नमस्कार, जय शिवराय. संगमनेर तालुका आणि शहर असं झालंय की एखाद्या पार्लरमध्ये गेलेली व्यक्ती जेव्हा बाहेर येते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर जी सुंदरता असती ती सुंदरता बाहेरून आपल्या तालुक्याला दिसते, परंतु आतमध्ये जेव्हा तालुक्यात येतो तेव्हा सगळ्या तालुक्यात घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. आता आपण या घुलेवाडी गावाच्या एरियात या गणेश विहारमध्ये आहोत. इथं एवढा कचरा साचलेला आहे. आता नागरिकांचं म्हणणं आहे की गाडी लवकर येत नाही कचरे. हा कचरा इथं बघा, हा प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे लोकांच्या, परंतु टाकतात कसे उघड्यावर कचरा. या आहे शिवछत्रपती कॉलनीच्या समोरची बाजू. म्हणजे इथे कचरा दाखव रे, दाखवा कचरा. इथे एवढा घाण वास येतोय, अक्षरशः वास घेऊशी वाटत नाही. हरिदर्शन किराणा समोरची बाजू ही, हरिदर्शन किराणा दुकानासमोरची बाजू ही मालदाड रोडची. पंचायतीने जसं रस्त्याचं काम खूप सुंदर केलं त्या पद्धतीने मला वाटतं की ह्या कचऱ्यासाठी पण घुलेवाडी गावामध्ये पंचायतीने काहीतरी उपाययोजना कराव्यात. जागा आहे मालदाड रोडच्या सार्थक कॉलनी समोरची. जे साईड गटर आहे रस्त्याचं, त्या साईड गटरमध्ये कचरा बघा किती. स्थानिक नागरिकांबरोबर बोललो असता त्यांचं असं म्हणणं आहे की पालिकेची गाडी वेळेवर येत नाही, 2-2 3-3 दिवस गाडी येत नाही. तर यावर पालिकेने काहीतरी उपाययोजना कराव्यात एवढीच विनंती आहे. इथं बघा, तिरंगा चौकाच्या शेजारची बाजू आहे, अक्षरशः वासच एवढा घाण येतोय कवा उभं राहत नाही इथं, एवढी घाण अवस्था इथली. नमस्कार, जय शिवराय. संगमनेर तालुका आणि शहर असं झालंय की एखाद्या पार्लरमध्ये गेलेली व्यक्ती जेव्हा बाहेर येते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर जी सुंदरता असती ती सुंदरता बाहेरून आपल्या तालुक्याला दिसते, परंतु आतमध्ये जेव्हा तालुक्यात येतो तेव्हा सगळ्या तालुक्यात घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. आता आपण या घुलेवाडी गावाच्या एरियात या गणेश विहारमध्ये आहोत. इथं एवढा कचरा साचलेला आहे. आता नागरिकांचं म्हणणं आहे की गाडी लवकर येत नाही कचरे. हा कचरा इथं बघा, हा प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे लोकांच्या, परंतु टाकतात कसे उघड्यावर कचरा. या आहे शिवछत्रपती कॉलनीच्या समोरची बाजू. म्हणजे इथे कचरा दाखव रे, दाखवा कचरा. इथे एवढा घाण वास येतोय, अक्षरशः वास घेऊशी वाटत नाही. हरिदर्शन किराणा समोरची बाजू ही, हरिदर्शन किराणा दुकानासमोरची बाजू ही मालदाड रोडची. पंचायतीने जसं रस्त्याचं काम खूप सुंदर केलं त्या पद्धतीने मला वाटतं की ह्या कचऱ्यासाठी पण घुलेवाडी गावामध्ये पंचायतीने काहीतरी उपाययोजना कराव्यात. जागा आहे मालदाड रोडच्या सार्थक कॉलनी समोरची. जे साईड गटर आहे रस्त्याचं, त्या साईड गटरमध्ये कचरा बघा किती. स्थानिक नागरिकांबरोबर बोललो असता त्यांचं असं म्हणणं आहे की पालिकेची गाडी वेळेवर येत नाही, 2-2 3-3 दिवस गाडी येत नाही. तर यावर पालिकेने काहीतरी उपाययोजना कराव्यात एवढीच विनंती आहे. इथं बघा, तिरंगा चौकाच्या शेजारची बाजू आहे, अक्षरशः वासच एवढा घाण येतोय कवा.